नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आज आपण बघा बघणार आहोत एक शेळी एका वर्षाला किती उत्पन्न देऊ शकते. बघा, आपल्या सगळ्या शेळ्या आपण तिकडं तिकडं कोंडलेल्या आहेत. ही जी एक समोर तुम्हाला बांडी शेळी दिसते मोठी, तर तिचं आज एका वर्षाचं उत्पन्न मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, हे सगळे पिल्ले जे आहेत मित्रांनो तिचेच आहेत बघा. आणि ती खरेदी केली होती मित्रांनो बघा मी दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसला आणि आज आहे एकोणीस मार्च दो दोन हजार चोवीस. आता एक समजा हिला तेरा महिने झालेत मग खरेदी करून. बघा, ही दोन फेब्रुवारीला दोन हजार तेवीसला खरेदी केली ती, तेव्हा ही गाभण होती, एक यायला झाली होती. तिथून सहा दिवसाला येईल बघा, म्हणजे आठ फेब्रुवारीला येईल ती. आणि आठ फेब्रुवारीला हिनं ह्या तीन पाठी द्याल त्या बघा. हे बघू शकता, ही एक खाली बसलेली, ती दोन, ती पलीकडे तीन. आता ह्या तिन्ही पाठी आलेल्या आहेत बघा. आता तिन्ही पाठीचे तिन्ही पिल्ले पण तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, हे एक पिलू हिच्या जवळचं बकरं आहे, हे दोन पिल्ले, ही पाठ आहे आणि हे इकडे एक बारकं पिलू. त्या तीन पाठीचे तीन पिल्ले आहेत बघा. आणि त्याच्यात ती शेळी आलेली आहे मित्रांनो, तर तिचे तीन बकरी आहेत बघा. हे बघा, हे एक, हे दोन आणि ते पलीकडे एक तीन. आता बघा एका वर्षामध्ये बघा, आज तारीख एकोणीस मार्च दोन हजार चोवीस आहे आणि शेळी खरेदी केलेली होती मी दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीसला. एक तेरा महिन्यामध्ये बघा मित्रांनो, आता ही पाठ जर ह्या पाठी जर धरल्या तर तुम्हाला अशा पाठी येलेल्या कमीत कमी बारा हजाराच्या पुढेच भेटणार आहेत. बारा हजाराच्या पुढेच भेटतात, पण आपण बारा हजार किंमत धरू. तर या बारा बारा हजाराला जरी धरल्या पा तीन पाठी तर बारा त्रिक छत्तीस, छत्तीस हजार या तीन पाठीचेच व्हायलेत मित्रांनो. आणि हे पिल्ले लय धर नाही लय नाही धरायचं आपण, सहा सहा हजाराला हे दोन पिल्ले धरायचे. हे बघा, हे एक आणि हे एक, हे दोन पिल्ले सहा सहा हजारांना जर धरले तर बारा हजार त्याचे. हे तिसरं पिल्लू लहान आहे तर पाच हजाराला धरायचं आपण. तर याचे तीन पिल्ले याचे ह्या सतरा हजार व्हायले, तर हे सतरा हजार आणि त्या पाठीचे छत्तीस हजार, तर असे त्रेपन्न हजार मित्रांनो व्हायले. तर तर बघा, एक शेळी मित्रांनो तेरा महिन्यामध्ये तुम्हाला त्रेपन्न हजार रुपये सहज देऊ शकते. पण कसं आहे माहिती आहे का, तुमच्या शेळ्या बंदिस्त असणं गरजेचं आहे. आता तुम्ही जर खांडात तुम्ही म्हणता ना आता खा फिरस्ती शेळी तर त्याच्याहून जास्त चांगली राहते, तर तसं नाही मित्रांनो. पहिल्या फिरस्ती शेळ्या चांगल्या राहत होत्या, पण आता शेळ्या फिरस फिरस्ती शेळ्या चांगल्या राहीनात. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही दुसऱ्याच्या बांधावर चारा नेले नेल्या शेळ्या, दुसऱ्याच्या रानात चारा नेल्या तर ते काय करते, लगेच तांब्या घेऊन येते, आम्हाला चहा करायचा आहे, आमच्या लेकराला दूध पाहिजे, तर दे, एवढं दे तेवढं दे. मग आपल्याला नाईला जाऊन त्याला दूध द्यावाच लागणार आहे. आता आपली घरी शेळी गांजा येलेली असती, आता येल्यामुळं पण त्याला आपणाला दूध द्यावाच लागणार आहे, कारण आपणाला त्याच्या दररोज शेळ्या चारायला जावं लागत आहे. त्याला तांब्याभर जर दूध दिलं मित्रांनो, तांब्याभर नाही तर गिलासभर जरी दिलं, असं चार पाच जणांना दिलं तर त्या शेळ्याला दूधच राहत नाही, मग त्या पिल्ल्याची वाढ पण होत नाही. मग ते पिल्ले कुठून असे बनणार आहेत. आता हे बघा पिल पिलू आपलं चार महिन्याचं कसं नळनळ आहे, हे बघा पिल्ल्याची क्वालिटी. आणि दोनच पिल्ले नाही, तीन पिल्ले आहेत बघा. असं बंदिस्त शेळीपालन जर असलं तर पिल्ले अशी बनतात. आता दुसऱ्याच्या बांधावर शेळ्या चरा गेल्या तर दुसऱ्या दुसऱ्यानं त्याच्या तणनाशक फवारायला असलं काय झालं तर शेळी लगेच गाभडती. मग त्याचा काय उपयोग? तर तुम्ही बंदिस्त करा मित्रांनो, पाच शेळ्या ठेवा आणि पाच शेळ्या जर अशा चाळीस चाळीस हजार रुपये पन्नास पन्नास हजार रुपये देऊन टाकल्या तर पाच शेळ्या ठेवल्या आणि चाळीस चाळीस हजार जरी धरले तर चार पंचे वीस, तर दोन लाख रुपये मित्रांनो तुम्हाला वर्षाकाठी पाच शेळ्या पण देऊ शकतात. हा स्वतःचा माझा अनुभव आहे मित्रांनो, म्हणून तुम्हाला सांगतो एवढ्या कळकळीनं. सांगायचं काहीच नाही याच्यात. बरेच जण म्हणते तू खोटं सांगायला असं तसं, तर तसं काहीच नाही मित्रांनो. तुम्हाला खोटं सांगून काय मला चार पैसे भेटणार नाहीत, पण शेळीपालनाचं वास्तव आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता यूट्यूबवर वगैरे शेळीपालन एवढं ट्रेंडिंगमध्ये आहे. का ट्रेंडिंगमध्ये? तर याला भाव आहे. मटणाची रेट आतापर्यंत कधीच कमी झालेली नाही. तर आणि शेळी अशा जनावर आहे, तिला जेवढं तुम्ही खाऊ घालता ती तेवढंच लवकर माझावर येते, तेवढंच लवकर येते, पिल्ले पण देते आणि तिचे पिल्ले तेवढेच लवकर वाढतात. फक्त तिला खाऊ घालायचं काम आहे. जर चांगला खुराक वगैरे खाऊ घातला तर शंभर टक्के तुम्हाला शेळीपालन नंबर एक पुरते बघा. मी स्वतः दोन वर्षापासून करायलो. आता हे तुम्हाला सांगण्याचं एकच आहे की मला जर पुरायले तर तुम्हाला पण पुरणार आहे. फक्त नियोजन करा. नियोजन करा कसं करायचं आहे कसं नाही, आपल्या यूट्यूब चॅनलवर पूर्ण व्हिडिओ टाकलेले आहेत. आता तुम्ही याच्यामध्ये खोटं जर म्हणत असाल तर आपले ह्या पिल्लेचे ह्या शेळीचे सर्व व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकले, ते पण तुम्ही बघू शकता. सांगायचं एकच आहे की शेळीपालन मित्रांनो शंभर टक्के पुरते. शेतीला याच्यासारखा जोडधंदा दुसरा कोणताच नाही बघा. तुम्हाला रिअलमध्ये सांगायचं म्हणलं तर याच्यासारखा दुसरा धंदाच नाही. फक्त नियोजन आणि थोडं बेजारी होण्याची कष्ट घ्यावं लागतात. आता हे बघा नळनळ अशी पिली अशी पिली असल्या अशी पिली होऊ लागल्या काय गरज आहे? कोणता धंदा को तुमच्या नोकरीला पण ऐकत नाही मित्रांनो. सांगायचं एवढंच होतं की शेळीपालन नंबर एक पुरते बघा. तुम्हाला जर इच्छा असेल तर करू शकता. नियोजन कसं करायचं आहे काय आपल्या यूट्यूब चॅनलवर मी व्हिडिओ टाकत असतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.